एखादा व्यवसाय सुरू करायचा म्हटलं की सगळ्यात आधी काय ठरवायला हवं, काय विकायचं किंवा कोणती सेवा द्यायची हे नाही, तर त्या कंपनीची रचना कशी असेल हे. आजच्या या विश्लेषणात आपण याच महत्त्वाच्या विषयावर, म्हणजे योग्य व्यावसायिक संरचना कशी निवडावी यावर प्रकाश टाकूया. विचार करा, एखादी आवड आहे आणि तिला व्यवसायात बदलायचंय, तर मग पहिला प्रश्न काय विकायचा हा नसतो, तर कंपनी कशी उभी करायची हा असतो. कारण याच पायावर तर संपूर्ण व्यवसायाची इमारत उभी राहणार आहे, नाही का? तर आपण प्रामुख्याने तीन मुख्य प्रकारांवर लक्ष केंद्रित करणार आहोत: वैयक्तिक मालकी, भागीदारी आणि हिंदू अविभक्त कुटुंब. चला तर मग बघूया या तिन्ही रचना नक्की कशा काम करतात. चला सुरुवात करूया सगळ्यात सोप्या आणि सरळ प्रकारापासून, म्हणजे वैयक्तिक मालकी. यालाच सोल प्रोप्रायटरशिप असंही म्हणतात. ह्याचा अर्थ अगदी सोपा आहे. व्यवसाय आणि त्याचा मालक हे कायद्याच्या नजरेत एकच आहेत. म्हणजे काय, तर समजा व्यवसायावर कर्ज झालं तर ते फेडण्यासाठी मालकाच्या खाजगी मालमत्तेलाही हात लावला जाऊ शकतो, अगदी घर किंवा गाडीला सुद्धा. ह्या प्रकारचं वैशिष्ट्य म्हणजे त्याचा साधेपणा. हा व्यवसायाचा सगळ्यात जुना आणि सरळसोट प्रकार आहे. इथे मालकच राजा असतो. सगळे निर्णय त्याचे, नफा त्याचा आणि तोटा झाला तर तोही त्याचाच. आता प्रत्येक गोष्टीच्या दोन बाजू असतात, तशाच याच्याही आहेत. एकीकडे व्यवसाय सुरू करणं खूप सोपं आहे आणि सगळा नफा मालकाच्या खिशात जातो. पण दुसरीकडे व्यवसायावर कर्ज झाल्यास मालकाची वैयक्तिक मालमत्ता धोक्यात येते. आणि हो, भांडवल कमी असल्यामुळे व्यवसायाचा विस्तार करणंही जरा अवघड होऊन बसतं. बरं, मग जेव्हा एकट्याने व्यवसाय करणं शक्य नसतं तेव्हा काय? तेव्हा येतो पुढचा प्रकार, भागीदारी संस्था. चला बघूया ही कशी काम करते. जेव्हा एखाद्या व्यक्तीकडे पुरेसे पैसे किंवा कौशल्य नसतं, तेव्हा भागीदारी हा एक मस्त पर्याय असतो. इथे दोन किंवा त्यापेक्षा जास्त लोक एकत्र येतात आणि आपापली संसाधने म्हणजे पैसे, कौशल्य आणि जबाबदाऱ्या वाटून घेतात. आता भागीदारीमध्ये सगळेच सारखे नसतात. प्रत्येक भागीदाराची भूमिका वेगळी असू शकते. सक्रिय भागीदार जो असतो तो रोजच्या कामात भाग घेतो. सुप्त भागीदार फक्त पैसे गुंतवतो, कामात लक्ष घालत नाही. नाममात्र भागीदार फक्त आपलं नाव देतो आणि अल्पवयीन भागीदार फक्त नफ्यात वाटेकरी असतो, तोट्यात नाही. इंटरेस्टिंग आहे ना? आणि ही एक गोष्ट लक्षात ठेवणं खूप खूप महत्वाचं आहे. तोंडी बोलण्यापेक्षा लेखी करार कधीही चांगला, कारण भविष्यातले वाद टाळायचे असतील तर प्रत्येक गोष्ट कागदावर स्पष्ट लिहिलेली असावी.
याच लेखी कराराला भागीदारी करार किंवा पार्टनरशिप डीड असं म्हणतात. हा भागीदारी करार म्हणजे एक प्रकारे व्यवसायाची घटनाच असते. त्यात सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी लिहून ठेवलेल्या असतात, जसं की कोण किती पैसे गुंतवणार, नफा तोटा कसा वाटून घेतला जाईल आणि कोणाचे काय अधिकार असतील. यामुळे पुढे जाऊन मतभेद होण्याची शक्यता खूप कमी होते. भागीदारीमुळे नक्कीच जास्त भांडवल आणि कौशल्य मिळतात, कामाचा भारही हलका होतो. पण त्याचवेळी भागीदारांमध्ये मतभेद होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे एका भागीदाराने केलेल्या चुकीची शिक्षा सगळ्यांना भोगावी लागते, कारण जबाबदारी ही अमर्याद असते. भागीदारीची नोंदणी करणं बंधनकारक नाहीये, पण ते करणं खूप फायद्याचं ठरतं. का? कारण नोंदणी केलेली फर्म कायदेशीररित्या इतरांवर दावा ठोकू शकते, जे नोंदणी न केलेल्या फर्मला करता येत नाही. म्हणजे हे एक प्रकारचं कायदेशीर सुरक्षा कवचच आहे.
चला, आता एका अशा व्यावसायिक रचनेकडे वळूया जी फक्त आणि फक्त भारतात आढळते. तिचं स्वरूप खूपच वेगळं आणि आपल्या संस्कृतीशी जोडलेलं आहे.
बरोबर, हिंदू अविभक्त कुटुंब किंवा HUF. ही रचना फक्त हिंदू कुटुंबांसाठी आहे. आणि गंमत म्हणजे ती पार्टनरशिप कायद्याने नाही, तर हिंदू कायद्यानुसार चालते. ही एक प्रकारे कौटुंबिक वारसा पुढे नेण्याची पद्धत आहे. ह्या रचनेचं वैशिष्ट्य म्हणजे कुटुंबात जन्म घेताच त्या व्यक्तीला व्यवसायात सदस्यत्व मिळतं. व्यवसायाचं सगळं व्यवस्थापन कुटुंबातला जो सर्वात मोठा सदस्य असतो, ज्याला कर्ता म्हणतात, त्याच्या हातात असतं. कर्त्याचे अधिकार खूप मोठे असतात, तर बाकीच्या सदस्यांचे म्हणजे सहभागींचे अधिकार मर्यादित असतात.
तर आपण या तीन वेगवेगळ्या व्यावसायिक रचना पाहिल्या. प्रत्येकीचे फायदे आहेत, तोटेही आहेत. मग आता प्रश्न हा आहे की कुठल्याही नव्या व्यवसायाच्या कल्पनेसाठी यापैकी कोणती रचना त्या व्यवसायाच्या ध्येयांसाठी आणि परिस्थितीसाठी एकदम परफेक्ट बसेल? हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे, नाही?